जागतिक पर्यावरण दिनाच्या निमित्ताने आज मुंबईत एक आगळं वेगळं आणि संवेदनशील अभियान राबवण्यात आलंय. खिळेमुक्त वृक्ष अभियान. मनसेचे नेते AmitThackeray यांच्या नेतृत्वाखाली मुंबईतील 9 विधानसभांमध्ये हे अभियान आज सकाळी 10 वाजल्यापासून सुरू झालं असून संध्याकाळी 5 पर्यंत सुरू राहणार आहे. या अभियानादरम्यान मनसेच्या कार्यकर्त्यांनी विविध ठिकाणी झाडांवरील होर्डिंग्ज, लोखंडी खिळे, पत्रके या प्रकारचे अडथळे काढून टाकले. या छोट्याशा कृतीतून मोठा संदेश दिला जातोय, वृक्षांना जपूया, नष्ट त्यांना करू नका. आपण अनेकदा झाडांकडे केवळ सावली किंवा ऑक्सिजन देणारी संसाधनं म्हणून पाहतो, पण त्यांच्या शरीरात खिळे घालणं म्हणजे त्यांच्यावर अत्याचारच नाही का? मनसेच्या या अभियानामुळे झाडांना नवा श्वास मिळेल आणि पर्यावरण रक्षणाच्या लढ्याला एक नवी दिशा मिळेल असं निश्चितपणे म्हणता येईल. मुलुंडमध्ये पर्यावरण दिनाच्या निमित्ताने मनसेचे नेते AmitThackeray यांनी स्वतः झाडावरील खिळे, तार, होर्डिंग्ज काढून झाडांना आज नवीन जीवनदान देण्याचे काम केले. त्यांच्या अभियानात मनसे कार्यकर्त्यांचा मोठ्या संख्येने सहभाग दिसून आला. या अभियानाचे विशेष आकर्षण म्हणजे येथे झाडांच्या स्वरूपात असलेल्या चिमुकल्यांनी घेतलेले झाडाचे प्रतिरूप तसेच त्यांच्या हातात असणारे पर्यावरण रक्षणाचे संदेश देणारे फलक. सामान्य जनतेपासून नेत्यांपर्यंत प्रत्येकाने या अभियानात सहभाग घेतलेला दिसतोय. हे केवळ एक दिवसाचं अभियान न राहता वृक्ष आणि पर्यावरण रक्षणाची ही चळवळ बनावी हीच सध्या सर्वांची अपेक्षा आहे. ब्युरो न्यूज, Shaharmumbai. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका.